सगळ्यांना हाय हॅलो. Herbal ब्युटी प्रोडक्टच्या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली पाटील पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. सखींनो, आज आपण मस्त hair protein powder बघणार आहे आणि शॅम्पू. ज्यांच्या खूप प्रमाणात hairfall आणि डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल त्याचं सोल्युशन आजचा लाईव्हमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी सगळ्या ताईंनी स्टार्ट टू एंडपर्यंत पूर्ण लाईव्ह बघायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करून घ्यायची आहे. ओके, आपल्याकडचे जेवढे पण प्रो आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसणार आहे. ठीक, हळू बोल यश. चला, ज्या नवीन असतील, ज्या मला फर्स्ट टाइमच बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. चला, वेळ न घालवता आपण लगेच दाखवायला सुरुवात करू. सुंदर आणि अप्रतिम असे प्रोडक्ट तुम्हाला माझा लाईव्हमध्ये मिळणार आहे. त्यासाठी आवर्जून सगळ्या ताईंनी व्हिडिओला लाईक डन मात्र करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, चला आज आपण बघणार आहोत मस्त असं hair protein powder आहे. ज्या ज्या ताईंना खूप प्रमाणामध्ये hairfall होत असेल, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल, पंधरा ते अठरा वर्षाचे मुलं मुली जरी असेल त्यांना खूप प्रमाणात hairfallचा प्रॉब्लेम होतो किंवा वेळेच्या आधी सुद्धा हेअर व्हाईट होत असतात. हो, लगेच काही बाकीचं पार्सल पॅकिंगचे कामं आहेत त्यासाठी. चला, सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. ज्या ज्या ताई नवीन आहे त्यांनी हाय हॅलोची कमेंट करत जायचं आहे. मी कलेक्शन साडीचं कलेक्शन दाखवण्यासाठी थोडा टाईम लागतो, पण हे मी पटक्यात तुम्हाला सांगून आपला लाईव्ह बंद करणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्ह पटकन जॉईन करून घ्यायचा आहे. ओके, आज आपण बघणार आहोत hairfall आणि dandruff कंट्रोलसाठी शॅम्पू आणि प्रोटीन पावडर्स बघणार आहोत. जसं आपल्या बॉडीसाठी शॅम्प जसं आपल्या बॉडीसाठी प्रोटीनची गरज असते तशीच आपल्याला हेअरसाठी सुद्धा प्रोटीनची गरज असते. कारण की आपल्या खाण्याच्या आहारामधनं पुरेसे प्रोटीन हे बॉडीलाच मिळत नसते, तर हेअरपर्यंत पोचण्यासाठी त्याहून जास्त हा टाईम लागत असतो. त्यासाठी स्पेशली सप्लिमेंट जे आपण असतं ते ज्या जे आपण नेहमीसाठी इंटेक करू शकत नाही, त्यासाठी मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हर्बलचं आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारच्या साईड इफेक्ट नसणार आहे. एवढी मस्त अशी ही प्रोटीन पावडर असते. ही खाण्या वगैरेसाठी नसते, ही हेअरलाच लावायची असते. ज्यांना खूप प्रमाणात डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असतो, स्कॅल्प इन्फेक्शन असतं, ब्लड सर्क्युलेशनचं काम खूप सुंदर प्रकारे हे प्रोटीन पावडर करत असतं. यामध्ये सगळ्या प्रकारचे पावडर मिक्स असतात, त्यासाठी कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. हर्बलचं प्रोडक्ट आहे.
आणि वापरण्याची पद्धत कशी आहे ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पण याचे फायदे काय आहे ते आधी जाणून घ्या आणि नंतरने कसं यूज करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. ठीक आहे, सगळ्यांना हाय हॅलो. ज्या पण ताई लाईव्हमध्ये जॉईन झाल्या असेल सगळ्यांचं माझा लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, हे जे प्रोटीन पावडर आहे यामध्ये सगळ्या प्रकारचे पावडर असतात. हिना, रिठा, जडा जटामासी जी असते ती हेअरची ग्रोथ करण्यासाठी, हेअरचं जे इन्फेक्शन होत असेल ते काढण्यासाठी, स्कॅल्प इन्फेक्शन असतं, ज्यांच्या केसांमध्ये नेहमी ड्रायनेसपणा असतो, केस खूप ड्राय होऊन जातात आणि जे नेहमी नेहमी जे डाय यूज करतात, ब्लॅक हेअर डाय किंवा ब्लॅक, ब्राऊन, बर्गंडी, ज्यांच्या चॉईसनुसार जे पण डाय जे तुम्ही मार्केटमधले डाय यूज करतात त्यामध्ये केस तुमचे जास्त डॅमेज होतात. म्हणजे जर तुमचे दहा केस जर व्हाईट असेल तर नेक्स्ट टायमाला तुमचे वीस केस व्हाईट होतात, कारण की ते केमिकल असतं, त्यामध्ये भरपूर केमिकल असल्यामुळे आपले केस हे त्याच्याने खराब होतात, रट होतात केस आणि पांढरेसुद्धा खूप जास्त प्रमाणात होत असतात, कारण की त्यामध्ये केमिकल असतं, त्यासाठी तुमचे केस हे खराब होत असतात. त्यासाठी आपल्याकडे तुम्हाला हर्बलचं हेअर डायसुद्धा मिळून जातं. ज्यांचे केस खूप व्हाईट झालेले असेल, जे नेहमी हेअर डाय मार्केटचं वापरत असेल तर ते वेळेचा आधीच बंद करून टाका, कारण की त्यामुळे तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन तर येणारच नाहीये, पण आहे ते सुद्धा केस तुमचे निघून जातात. वेळेचा आधी जर तुमचे केस निघून गेले ते पण तुमच्यासाठी बरं नसतं, कारण की हेअरवरच लेडीजचं सौंदर्य असतं, बरोबर. जर तुमचे तर त्याचा लुक हवा तेवढा येत नसतो. ठीक आहे, त्यासाठी हेअरची काळजी घेणं तेवढंच आवश्यक असतं. आणि एक म्हणजे प्रत्येकी ताईंचं कसं म्हणणं असतं की नाही, मला हेअरसाठी अजून तरी काही प्रॉब्लेम नाही, मला प्रॉब्लेम असेल त्यावेळेला यूज करणार. पण वेळेचा आधी जर तुम्ही ट्रीटमेंट करून घेतली, कारण एजनुसार प्रत्येकाचे हार्मोन्स हे अनबॅलन्स होत असतात आणि आपले हार्मोन्स इनबॅलन्स जर झाले तर पूर्णतः त्याचा इफेक्ट हा हेअरवर होत असतो. जशी आपली एज वाढत जाते त्यानुसार आपली हेअरची ग्रोथ कमी होऊन जाते आणि हेअरसुद्धा व्हाईट व्हायला लागून जातात आणि हेअरफॉल होतो, डॅन्ड्रफ येतो आणि डॅन्ड्रफ झाला म्हणजे आपोआपच हेअरफॉल हे आपले होत असतात. त्यासाठी जरी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसेल तरीसुद्धा आतापासनं तुम्ही यूज करायला सुरुवात करायची असते, कारण की यामध्ये साईड इफेक्ट वगैरे काही नसतात. आणि हेअरफॉलचा प्रॉब्लेम मी तुम्हाला म्हणते, रस्त्यावरनं चालणाऱ्या ninety nine percent male female boys girl यांना आहे म्हणजेच आहे. नाईंटी नाईन पर्सेंट मुला मुलींना आणि मेल फिमेलला हा प्रॉब्लेम असतोच असतो. त्यासाठी वेळेचा आधी काळजी न घेणे, खूप सारा प्रॉब्लेम आल्यानंतर मग आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना सांगतो की नाही नाही मला खूप प्रमाणात हेअरफॉल होतोय, माझा लवकरात लवकर थांबला पाहिजे. पण बघा, डॉक्टर शेवटी डॉक्टरच आहे, तो जास्त काही करू शकत नाही. तुम्ही म्हणणार की मी आज तेल लावलं आणि मला उद्या लगेच फरक पडायला पाहिजे, तर असं अजिबात होत नसतं.
ठीक आहे ना? त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. पण जर तुम्ही वेळेच्या आधी जर तुमच्या हेअरची काळजी घेतली, हेअर केअर रुटीन जर तुम्ही करून घेतली तर या प्रॉब्लेमला तुम्हाला सामोरे जावं लागत नाही. कारण की अतिप्रमाणात जर प्रॉब्लेम आला तर आपण हवे तेवढे पैसे डॉक्टरांना देत असतो आणि ट्रीटमेंट करून घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्यासाठी डॉक्टरसुद्धा काही करू शकत नाही. त्यावेळेला तुम्हाला थोडंसं पेशन्सने काम घ्यावं लागतं आणि पेशन्सने सगळं तुम्हाला करून घ्यावं लागतं. पैसा जातो तो वेगळाच विषय आहे आणि त्यासाठी वेळेच्या आधी हेअर केअर आणि स्किन केअर करत जा, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला आयुष्यामध्ये येणार नाही. नाहीतर एकेकांचं कसं असतं, एज खूप कमी असते पण एकदम एजेड दिसतात, अशी परिस्थिती असते. कारण की स्किन केअर रुटीन त्यांची नसते, त्यामुळे चेहरा तसा दिसतो. हेअरसाठी पण तसंच असतं, वेळेच्या आधी सगळे हेअर निघून जातात, टाल पडते, हे सगळ्या गोष्टी. हां, जेव्हा एज एजनुसार होतात ती गोष्ट वेगळी आहे. आणि एजच्या आधी जर तुमची एज नाही आहे आणि जरी तुमचे white hair होत असेल तर ते अजिबात नॅचरल नाही आहे. आता मी किती जरी कितीतरी मुला मुलींचे माझ्याकडनं जे यूज करता आहे व्हाईट हेअरसाठी, अठरा वर्षाचे मुलं मुली आहेत त्यांची हेअर व्हाईट होत आहेत, तर हे नॅचरल नाही आहे. खरं लक्षात घ्यायचं आहे, हे नॅचरल नाही आहे. हां, आता आमच्या वयाचे झाले, फोर्टी प्लस झाले, हेअर व्हाईट झाले, हरकत नाही, वेळेनुसार होणार. त्याला पण तुम्ही काही ट्रीटमेंट करून तुम्ही करू शकतात. पण वेळेच्या आधी जर तुमचे हेअर व्हाईट होत असेल तर ते नॅचरल नाही, त्यासाठी ट्रीटमेंट करून घेणं जास्त गरजेचं आहे. आणि सगळ्यांना मी आवर्जून म्हणणार की काही ना काहीतरी स्किन केअर किंवा हेअर केअर तुम्ही केलंच पाहिजे आणि करा. ठीक आहे, चला तर आज आपण हे hair protein विषयी जाणून घेणार आहोत. यामध्ये सगळ्या प्रकारची पावडर असतात, आवळा, रिठा, शिकाकाई, ब्राह्मणी, नीम पावडर, ॲलोवेरा, सगळ्या गोष्टी यामध्ये मिक्स केलेल्या असतात, ज्या Herbal आहे. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साईड इफेक्ट नसणार आहे. खूप इफेक्टिव्ह असं हे आपलं प्रोटीन पावडर आहे. सगळ्या कामावर यूज होतं. हेअरफॉल होत असेल, dandruff असेल, स्कॅल्प इन्फेक्शन असेल, स्कॅल्पमध्ये जास्त प्रमाणात ऑइल येत असेल किंवा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थितशीर होत नसेल तर सगळ्या गोष्टीला हे प्रोटीन पावडर काम करत असतं. आता कधी वापरायचं ते सांगते. हे वापरण्याची पद्धत असते की तुम्ही आठवड्यातनं फक्त एकचदा यूज करायचा आहे. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई किंवा तवा वगैरे जर असेल तर लोखंडाच्या कढईमध्ये भिजवायचं आहे, कड मिक्स करायचं आहे. ज्यांना कड चालत नसेल तर त्यांनी ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स केलं तरी सुद्धा चालतं, पण दह्यामध्ये जर तुम्ही मिक्स केलं तर केस मस्त, केसांना मस्त असा शाईन येतं, मॉइश्चर जो आलेला असतो तो निघून जातो, इन्फेक्शन जे झालेलं असतं स्कॅल्पला ते सुद्धा काढून टाकण्याचं काम हे कड करत असतं. त्यासाठी जर तुम्ही हे प्रोटीन पावडर दह्यामध्ये मिक्स करून जर वापरलं तर खूप चांगलं राहणार. आणि फक्त एकदा वापरलं आणि झालं असं नाही, एकदा जरी वापरलं तरी तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो. पण जर तुम्हाला नेहमीसाठी जर कायम आपले केस बरे राहावे, हेअरफॉल होऊ नये असं जर वाटत असेल तर एक महिना तरी याची ट्रीटमेंट घ्यायची आहे.
कंपल्सरी मी सगळ्यांना चार पॅकेटं देत असते. ज्या ज्या ताई माझ्याकडनं परचेस करतात त्यांना मी चार पॅकेटं देत असते. एका महिन्याला तुम्हाला चार पॅकेटं लागतात. आठ आठ दिवसामध्ये एकदा यूज करायचं आहे. रात्री भिजवून ठेवायचं आहे आणि सकाळी हेअर वॉश करण्याच्या एक तास आधी हे लावायचं आहे. मेहंदीसारखं पूर्ण स्कॅल्पला लावून घ्यायचं आहे. जशी तुम्ही मेहंदी वापरतात तसं लावून घ्यायचं आहे. हे जे आहे याच्यामध्ये तुमचे हेअर काळे किंवा जे व्हाईट झाले ते रेड वगैरे होतील असं अजिबात नाही. कारण की बाकीच्या ताईंच्या शंका असतात की ताई आमचे हेअर व्हाईट आहे आणि हे प्रोटीन पावडर लावलं तर आमच्या मेहंदीसारखा कलर आला तर, तसं अजिबात होत नाही. टेन्शन घ्यायचं नाही. नॉर्मल जसे तुमचे हेअर आहेत तसेच राहतील. याच्याने कलर वगैरे कुठलाच येणार नाही तुम्हाला. ओके, जे ज्याचं काम आहे तेच काम करणार आहे. तर तुम्ही रात्रीच्या वेळेला भिजवायचा आहे, सकाळच्या वेळेला एक तास लावायचा आहे आणि नंतरने तुम्ही वॉश करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही वॉश करणार त्या दिवशी शॅम्पू करायचा नाही, फक्त ते पाण्याने धुवून टाकायचं आहे. जास्त गरम पाण्याने हेअर वॉश करायचे नाहीये. ज्यांना सर्दी वगैरेचा जरी प्रॉब्लेम असेल हेअर वॉश केल्यानंतर तर त्यांनी वॉर्म वॉटर यूज करायचं आहे. थोडंसं गो कोमट गरम पाण्याने वॉश करायचं आहे, पण पूर्ण गरम पाण्याने कधीच हेअर वॉश करायचे नाही. गरम पाण्याने जर तुम्ही जास्त हेअर वॉश केले तर ब्लड सर्क्युलेशन मंदावतं, त्याच्याने हेअरफॉल हा जास्त प्रमाणात होत असतो. त्यासाठी प्रत्येकी ताईंना मी आवर्जून सांगणार, हेअर वॉश कधी पण जास्त गरम पाण्याने करायचे नसतात. काही लेडीजचा असा गैरसमज असतो की गरम पाण्याने मस्त केस क्लीन होतात, ऑइल निघून जातं, तर तो तुमचा चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारचा जर शॅम्पू यूज केला तर तुमचे कितीही ऑइली हेअर असले तर ते इझिली क्लीनअप होतात. गरम पाण्यानेच क्लीन होतात हे असं अधि अजिबात नाही. ठीक आहे, आठ दिवसामध्ये एकदा वापरायचा आहे, महिनाभर तरी तुम्ही यूज करायचा आहे. अमेझिंग रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. dandruff पण निघून जाईल, hairfall पण थांबून जाईल आणि तुमचं हेअर जर ग्रोथ थांबली असेल तर ती सुद्धा व्यवस्थितरित्या हेअर ग्रोथ तुम्ही तुमची होणार आहे. आता हे आपल्याकडे जे आहे हे शॅम्पू आहे. हे हंड्रेड ग्रॅम हंड्रेड एम एलमध्ये मिळतात. जास्त करून सेलिंग ही माझी पाचशे एम एलच्या शॅम्पूमध्ये असते, पण जे नवीन कस्टमर आहे ज्यांना थोडासा ट्रस्ट बसत नाही तर त्यांच्यासाठी hundred M L two hundred M एलचं पण आपण प्रोव्हाइड करत असतो. हा शॅम्पू परबिन फ्री शॅम्पू आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल यूज केलेलं नाही आहे. त्यासाठी तुमच्या केसांना अगदी व्यवस्थितशीर ठेवण्याचं काम हे शॅम्पू करत असतं. ॲलोवेरामध्ये पण आहे आणि राईसमध्ये पण आहे. दोघी टाईपचे शॅम्पू आहे. ज्यांची जी चॉईस आहे त्यानुसार घ्यायचं आहे.
सेम आहे सगळे, फक्त फ्रेग्रन्समध्ये डिफरन्स असतो, बाकी सगळं कंटेंट सेम असतं. हे हंड्रेड एम एलच्या बॉटलमध्ये हे येतं आणि दोनशे एम एलची पण येते आणि पाचशे एम एलची पण येते. पाचशे एम एलची जर शॅम्पू घेतली तर घरामध्ये तुम्ही सगळेच यूज करू शकतात, कारण की शॅम्पू हा सगळ्यांना यूज करावा लागतो. आणि माझ्याकडचे जे हेअर जडीबुटीचं जे आहे ते लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही सगळेच यूज करू शकता. असं नाही की तुम्हाला hairfall होते किंवा स्पेशली तुम्हाला dandruff आहे तरच तुम्ही यूज करू शकतात, असं अजिबात नाही. घरामध्ये तुमचे जेवढेही मेंबर आहे सगळे हे आपले हेअर केअरचे प्रोडक्ट वापरू शकतात, त्याला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. इव्हन दोन महिन्याचा बेबी असेल त्याच्या हेअरवर सुद्धा तुम्ही ऑइल यूज करू शकतात, एवढं इफेक्टिव्ह ऑइल असतं. आणि ज्यांचे वेळेच्या आधी हेअर गेले असेल तर त्यांची नवीन हेअर ग्रोथ होते. तुम्ही बघितलं असेल, माझा मागचा फोटो जर बघितला असेल तर माझे इथले केस सगळे गेलेले आहे. नसेल बघितले तर एक काम करायचं आहे, माझा ग्रुपमधला फोटो बघायचा आहे. आता जो आपला ग्रुपमध्ये जो माझा फोटो शेअर केलेला आहे त्यामध्ये मी असे हेअर केलेले आहे बघा. इथले हेअर पूर्ण बघणार तुम्ही ना, पूर्ण हेअर माझे इथले गेलेले होते. तर मी हे माझ्याकडचंच प्रोडक्ट जे आहे हेअर केअरचं मी तेच यूज करायचे आणि इथले हेअर माझे सगळे आलेले आहेत बघा, कारण की माझी एज त्यावेळेला कमी होती. सगळे हेअर माझे परत आलेले आहेत, सगळे हेअर परत आलेले आहे. एकदा जर तुम्हाला विश्वास नसेल ना तर तो स्पेशली प्रोफाईल माझा बघायचा आहे, व्हॉट्सअपवरचा स्पेशली माझा प्रोफाईल बघा, त्यामध्ये या साईडचे माझे केस पूर्ण गेली होती, पूर्ण गेली होती माझी केस. नवीन हेअर ग्रोथ झालेली आहे केसांची. वेळनुसार जर आपण ट्रीटमेंट करून घेतली तर कुठलाच प्रॉब्लेम येत नसतो. मला जास्त लॉंग केस आवडत नाही, मला शॉर्ट केस आवडतात, म्हणून मी केस वाढवत नाही. नाहीतर तुम्ही म्हणणार ताई तुमचे कुठं वाढलेले आहे किंवा मोठे आहे. मला लॉंग केस आवडत नाही, सुरुवातपासूनच मी शॉर्ट ठेवते केस, म्हणजे मला छोटेच केस आवडतात, मला जास्त मोठे केस आवडत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर हा शॅम्पू आहे, नेक्स्ट डेला तुम्ही शॅम्पू यूज करायचा आहे. ओके, ज्या वेळेला तुमचं प्रोटीन पावडर लावून जाणार त्या दिवशी हेअर असंच वॉश करायचे आहे आणि नेक्स्ट डेला हा शॅम्पू तुम्ही यूज करायचा आहे. हा घ्या किंवा हा घ्या, हंड्रेड एम एलमध्ये हा शॅम्पू येतो. एकदा हंड्रेड एम एलचा वापरून बघा, त्यानंतरनं मोठं जर आवडलं तर मोठं घ्या. ओके, टू फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये तुम्हाला हे मिळून जातं. ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲप करायचा आहे. hair protein खूप सुंदर मस्त असा इफेक्ट देणारं आहे. ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी बुक करायचं आहे. आणि पंधरा ते अठरा वर्षाचे जे मुलं मुली असतात ज्यांचे हेअर वेळेच्या आधी जर व्हाईट झालेले असेल तर हे आपलं ब्लॅक ऑइल असतं. रेडी केलेलं ब्लॅक ऑइल आहे, हे ब्लॅक ऑइलच यूज करायचं आहे. म्हणजे तुमचे जे ब्लॅक व्हाईट झालेले हेअर आहे ते काळे होण्यासाठी मदत होते आणि जे तुमचे नवीन येणारे जे हेअर आहे ते सुद्धा तुमचे व्हाईट येणार नाही.
आता ज्यांची थर्टी प्लस झाली आहे, ट्वेंटी फाय थर्टी, त्यांना वाटत असेल की आपले हेअर हळूहळू हे व्हाईट व्हायला लागलेले आहे, एक दोन केस हे व्हाईट दिसत आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हे आवर्जून वापरायचं आहे. आपलं ब्लॅक हेअर किट आहे, यामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट कुठला नसतो. आठवड्यामध्ये फक्त दोनचदा यूज करायचा आहे. रात्री यूज करून घ्या, नेक्स्ट डेला वॉश करून घ्या. आणि हे जे hair protein powder, त्यामध्ये कॉम्बोमध्ये hair protein पण असतं. हे hair protein घ्यायचं आहे, शंभर एम एलचं तुम्हाला पॅकेट मिळतं. तुम्ही कडमध्ये मिक्स करायचं आहे आणि लावून घ्यायचं आहे, एक तासभर लावायचं आणि वॉश करून टाकायचं आहे. कारण की बघा, आतापासनं जर तुम्ही हेअर केअर रुटीन केली तर तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचं राहील. ज्या वेळेला केस खूप जायला लागतात ना, मग तुम्ही हवी ती ट्रीटमेंट, हवा तेवढा पैसा खर्च करायला तयार होतात, पण कुठलीही गोष्ट ही इन्स्टंट होत नसते, त्याला थोडा टाइम द्यावा लागतो. थोडंसं आरामाने तुम्हाला प्रिकॉशन घेऊन कामं करावी लागतात. त्यासाठी ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲप करायचा आहे. खाली माझा नंबर दिलेला आहे, पिन केलेल्या नंबरला सगळ्या त्यांनी लाईक हार्ट्स करायचे आहे. जे नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा लाईव्ह शेअरिंग करायचा आहे. चला आज पुरतं एवढं, उद्याच्या लाईव्हमध्ये आपण भेटूया नवीन प्रोडक्ट घेऊन. त्यानंतर कसं यूज करायचं काय जे त्याची जर माहिती तुम्हाला या लाईव्हमध्ये जर समजली नसेल तर स्पेशली मला व्हॉट्सॲप करा, व्हॉट्सॲपवर तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाणार. Thank you so much live join केल्याबद्दल.